महाराष्ट्रातील या गावामध्ये एका कुत्र्याने चमत्कारच केला. एका मंदिरामध्ये आरती चालू असते आणि त्यानंतर पुढे जे कुत्र्याने केलं ते पाहून अनेकांना आश्चर्याचाच धक्का बसला. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. हा संपूर्ण रिपोर्ट आज बघणार आहोत की नक्की या कुत्र्यानं काय केलं होतं. गार अकोले या गावामध्ये ही घटना घडलेली आहे. माढा तालुक्यातील गार अकोले जे गाव आहे त्यामध्ये एक अत्यंत आश्चर्यदायक अशी घटना घडलेली आहे. सर्वांना ही घटना पाहिल्यानंतर आश्चर्याचा धक्काच बसला. पुढे आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहोत की या कुत्र्याने नक्की काय केलेलं आहे. तेव्हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ अजिबात चुकवू नका. या व्हिडिओमध्ये असं मग या कुत्र्याने काय केलेलं आहे तुम्हाला बघायलाच पाहिजे. चक्क या कुत्र्याने टाळ्या वाजवलेल्या आहेत, परंतु त्या कशा ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की पहा. व्हिडिओच्या पुढे तुम्ही नक्की पहा. यापूर्वी तुम्ही अनेक कुत्र्यांचे व्हिडिओ बघितले असतील आणि ते आश्चर्यकारक व्हिडिओ असतील, परंतु हा जो व्हिडिओ आहे खूप वेगळा व्हिडिओ आहे आणि त्यानंतर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली, अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसला. मग या कुत्र्यांनी असं काय केलेलं आहे आपण ते पाहूयात. यापूर्वी तुम्ही अनेक कुत्र्यांचे व्हिडिओ बघितले असतील की ज्यामध्ये कुत्रे नाचत आहेत, देवळातील घंटी वाजवत आहेत, टाळ मृदुंगांच्या ज्या तालावर कुत्रे नाचताना सुमा सुद्धा तुम्ही पाहिले असतील. परंतु गार अकोले या गावामध्ये घडलेली ही घटना आहे. या गावामध्ये बाळूमामांच्या मंदिरात बाळूमामांची आरती चालू असते आणि त्यानंतर सर्व गावकरी इथे जमलेले तुम्हाला बघायला मिळतील. सर्व गावकरी जमल्यानंतर आरती चालू होते आणि आरती चालू झाल्यानंतर तिथे एक कुत्रा येतो. हा कुत्रा तिथे आल्यानंतर सर्वांना वाटतं की हा नॉर्मल कुत्रा आहे आणि त्यानंतर सर्वजण सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. कोणाचीही नजर त्या कुत्र्यावर पडत नाही, परंतु जेव्हा एका व्यक्तीची त्या कुत्र्यावर नजर पडते तेव्हा त्याने हा सर्व क्षण त्याने त्याच्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये टिपलेला आहे. जेव्हा तो त्या कुत्र्याकडे बघतो तेव्हा अक्षरशः कुत्र्या कुत्रा जो असतो तो पुढच्या दोन्ही पायाने टाळी वाजवत असतो. म्हणजे त्याचे दोन्ही पाय जे असतात ते एकमेकांवर तो आपटत असतो आणि त्यानंतर अशा प्रकारे तो टाळी वाजवत असतो. व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दिसेल की तो कुत्रा कशा प्रकारे टाळी वाजवत आहे आणि अक्षरशः गावकरी आरती म्हणत आहेत. बाळूमामांची आरती चालू असते आणि ती बाळूमामांची आरती म्हणत असताना कुत्रा इकडे आपल्या दोन्ही पायांनी टाळी वाजवताना दिसत आहे. हे पाहिल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे, कारण की एखाद्या कुत्र्याने असं करावं हे कोणाचाही याच्यावर विश्वास बसेना. मग हा व्हिडिओ आता तुम्हीच पहा की कशा प्रकारे कुत्रा टाळी वाजवत आहे.
सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. करोडो लोकांनी हा व्हिडिओ आतापर्यंत पाहिला गेलेला आहे. अनेक लोकांनी व्हेरी नाईस, खूप छान अशा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. काही जणांनी काही जणांनी असं म्हटलेलं आहे की कुत्रासुद्धा बाळूमामांचा भक्त आहे, अशा प्रकारच्या कमेंट्ससुद्धा सोशल युजरांनी केलेले आहेत. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.